मोरे साहेब, अ, जे स्थानिक स्वराज्य संस्था संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहात. अ, खेड अ, तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्था या महायुती म्हणून लढल्या जाणार आहेत की भाजप म्हणून लढल्या जाणार आहेत?
सध्या तरी दापोली विधानसभा ह्या दापोली विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढणार आहे. आमच्या सहयोगी मित्रपक्षांचा आवाका एवढा मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे त्यांच्यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी सीट सोडणं हे मुश्किलीचं होतं आहे. त्यामुळे त्यांना कुठल्याही धर्मसंकटात न टाकता दापोली विधानसभेसाठी तरी भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढणार आहे. तसेच इतरही ठिकाणची चर्चा होते. जर वरचे पशु पक्ष नेतृत्व ज्या पद्धतीनं निर्णय घेतील किंवा ते ठरवतील त्या पद्धतीनं पुढचाही इतर भागांचाही निर्णय होईल योग्य तो.
भारतीय जनता पार्टी खेड तालुक्यातील स- सर्व जागा लढवणार आहे की कसं काय?
दापोली विधानसभेमधल्या भारतीय जनता पार्टी ह्या जागा स्वतंत्र लढणार आहे. उरलेला जो गुहागर विधानसभेतील जो भारतीय खेड तालुका येतो त्याच्याबद्दलचा निर्णय पक्ष नेतृत्व घेईल.